बातमी आहे मराठी पत्रकार अधिवेशनाची. शनिवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मराठी पत्रकार परिषदेचे त्रेचाळीसवे राष्ट्रीय अधिवेशन कैलासवासी शंकरराव गावडे सभागृह, थेरगाव येथे उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार व ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले कार्यक्रमाचे अध्यक्ष, मुख्य विश्वस्त मराठी पत्रकार परिषद एस एस देशमुख, प्रमुख पाहुणे Pimpri Chinchwad महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, Pimpri Chinchwad पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल वडघुले, राज्य निवडणूक प्रमुख बाळासाहेब ढसाळ, पुणे विभाग सचिव अरुण नाना कांबळे, शरद पाबळे, शरद काटकर यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आपल्या खास शैलीत पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. या अधिवेशनाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पत्रकार बांधवांनी हजेरी लावली होती.
मराठी पत्रकार परिषद मुंबई ही जी संस्था आहे, ही संस्था एकोणीसशे एकोणचाळीसला स्थापन झाली आणि जवळजवळ त्र्याऐंशी वर्ष वैभवशाली परंपरा जी आहे पत्रकारांची ती चालवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे संमेलन त्रेचाळीसावं संमेलन आहे. Pimpri Chinchwadमध्ये होणारं द्वैवार्षिक त्रेचाळीसावं संमेलन आहे. मागचं संमेलन नांदेडमध्ये झालं होतं आणि दोन वर्षानंतर देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना एकत्रित आणून त्यांच्या समस्याच्या संबंधामध्ये चर्चा करून भारत सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार यांनी पत्रकारांना न्याय द्यावा अशा पद्धतीच्या मागण्या या अधिवेशनामध्ये करण्यात येतात. त्याप्रमाणे आज मला या ठिकाणी आपण बोलावलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आज येणार होते, पण त्यांच्या मुंबईच्या काही कार्यक्रमामुळे ते आज येऊ शकले नाही.
पण उद्या मात्र ते येण्याचा येण्याची शक्यता आहे. उद्घाटक माननीय कुमार केतकरजी जे महाराष्ट्रातले नामवंत अशा पद्धतीचे पत्रकार आहेत, विचारवंत आहेत, त्यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. आणि आपला आग्रह होता की मी या संमेलनात आलं पाहिजे, त्यामुळं आज मी शब्दांनी करतो वार तो असतो खरा पत्रकार, ज्याच्या बातमीला असते धार तो असतो लोकप्रिय पत्रकार, जो कधीच मानत नाही हार, जो कधीच मानत नाही हार तोच असतो खंबीर पत्रकार. मी इथे आलो आहे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, मी इथे आलो आहे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, कारण पत्रकारिता सुद्धा आहे माझ्या गाठी, म्हणूनच मी राहणार आहे नेहमी तुमच्या पाठी. तर पत्रकारांचे संमेलन आहे, पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत, पत्रकार जो असतो त्या पत्रकाराला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. बातमी खरी असते पण ती कुणाला तरी टोचणारी असते, त्यामुळे अनेक वेळेला पत्रकारांवर हल्ले होतात,
आनंद, आयरिस वाढव थोडा.
पत्रकारांचे मर्डर होतात,
आयरिस वाढव.
पत्रकारांना हैराण करण्याचा प्रयत्न होतो.
आयरिस वाढवाय सांग त्याला.
त्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये पत्रकारांना संरक्षण देण्याचा कायदा केलेला आहे आणि कायदा झाला असला तरी सुद्धा अत्याचार होतात. दलित समाजावर सुद्धा कास्टिझम खत्म करण्याचा कायदा घटनेमध्ये केलेला आहे.
त्यासाठीच म्हणलं वाढव.
कायद्याने सगळी जाती व्यवस्था आहे ती जाती व्यवस्था संपवण्यात आलेली आहे, पण अजूनही दलितांवरती अत्याचार होतात. त्यामुळे फक्त कायदे करून चालणार नाही, त्याची अंमलबजावणी सुद्धा चांगल्या पद्धतीने होणं अत्यंत आवश्यक आहे. जे अत्याचार करतील त्यांना कठोर अशा पद्धतीचं शासन झालं पाहिजे आणि कठोर शासन झालं की कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचाराची संख्या कमी होऊ शकते. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी करण्याची सुद्धा आपल्या सगळ्यांची मागणी आहे. कोविडच्या काळामध्ये जवळजवळ एकशे छप्पन पत्रकार मृत्यू झाला, त्यांना मला वाटतं पन्नास लाखांची मदत काही त्यांना मिळाली की नाही?
आता त्यांना मदत मिळाली पाहिजे. म्हणजे पत्रकारांना पण त्यांनी जाहीर केलं होतं ना पत्रकारांसाठी, नाही? आता त्याची अंमलबजावणी आहे ती, ती अंमलबजावणी झाली नाही. जे कर्मचारी होते, म्युनिसिपालिटीचे कर्मचारी होते, पोलीस अधिकारी होते, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये डॉक्टर्स होते, त्यांचा मृत्यू झाला की पन्नास लाख रुपये देण्याच्या संबंधातली घोषणा सरकारने केली होती. पत्रकारांना सुद्धा त्या संबंधामध्ये त्याचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. नवीन सरकार जे आलेलं आहे हे सरकार काय लवकर जाणार नाही. म्हणजे बरेच लोक म्हणतात की हे सरकार जाणार आहे, जाणार असतं तर ते सरकार आलं असतं कशाला? हे सरकार जाण्यासाठी आलं नाही. हे सरकार अजूनही दहा पंधरा वर्ष वीस वर्ष काम करण्यासाठी सरकार आलेलं आहे. त्यामुळं हे सरकार काय तर जाणार नाही आहे. त्यामुळं या सरकारकडून आपल्याला अपेक्षा आहे. माननीय एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे जण एक्सपर्ट आहेत. सरकार बदलण्यामध्ये दोघे सुद्धा एक्सपर्ट आहेत. आणि पत्रकारांना सुद्धा पन्नास लाखाची मदत जी आहे, कोविडमध्ये ज्या पत्रकारांचा मृत्यू झालेला आहे त्यांना पन्नास लाख रुपयाची त्यांच्या कुटुंबियांना मदत मिळणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांचं कुटुंब पत्रकार म्हटलंय काय फार मोठा श्रीमंत असतो असं नाही आहे. पत्रकार जो असतो तो पत्रकार अभ्यास करणारा असतो. पत्रकार रिस्क घेऊन अनेक वेळेला फोटोग्राफर असतो, पत्रकार असतो. अनेक संघर्षशील असणाऱ्या एरियामध्ये त्यांना जावं लागतं. अनेक ठिकाणी काय दंगली होतात त्या ठिकाणी त्यांना जावं लागतं, त्याच्या बातम्या घ्याव्या लागतात, फोटो काढावे लागतात, इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांना त्याचं चित्रण करावं लागतं. त्यामुळं अनेक वेळेला रिस्क घेऊन त्या ठिकाणी ते जातात. आणि म्हणून अशा पत्रकारांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आपल्या विरोधामध्ये एखादी बातमी आली तर चिडण्याचं कारण अजिबात नाही आहे. पत्रकारांच्या वर चिडणं हे मला अजिबात जमत नाही आहे, कारण पत्रकारांवरती काहीतरी नाराज होऊन चालणार नाही आहे. आपण पत्रकारांना मित्र बनवलं पाहिजे. आणि माझे सगळे देशातले पत्रकार माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, कारण मी सुद्धा पत्रकार झालो असतो, मी सुद्धा पत्रकार झालो असतो. बातम्या लिहिण्याची मला फार मोठी आवड होती. त्यानंतरच्या काळामध्ये सगळ्या बातम्या मी लिहून पाठवत होतो आणि मी पाठवलेली बातमी जशीच्या तशी त्या ठिकाणी छापून येत होती. जर ती छापून आली नाही तर मी काही नाराज होत नव्हतो, परंतु बातम्या आपल्या छापतच होते, त्यामुळे ना नाराज विषय अजिबात नाही आहे. सगळेच पत्रकार आपल्या बातम्या पॅन्थरच्या काळामध्ये छापत होते, आपल्या मोर्चाचे फोटो छापत होते, नामांतराच्या लढ्यासाठी केलेल्या संघर्षाच्या सगळे चित्रण चित्र जे आहे ती फोटो त्याचे छापत होते.
अनेक वेळेला जे मोर्चे निघाले त्याचे फोटो ते छापत होते, सभांचे फोटो छापत होते. त्यामुळं पत्रकारांशी माझे अत्यंत जवळचे संबंध आहे. पत्रकारांच्यासाठी जी पेन्शन आहे ती पेन्शन काही ठराविक लोकांना मिळते, ती पेन्शन मॅक्झिमम अशा पत्रकारांना मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या पेन्शनच्या संबंधामध्ये सुद्धा काही नियम जे आहेत हे नियम थोडे बदलले पाहिजे आणि पत्रकारांना पेन्शन चांगली मिळाली पाहिजे.